हे रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं रियांश अमृत ज्यूस. त्या ज्यूसमध्ये 42 प्रकारच्या ज्या दुर्लभ अशा वनस्पतीपासून बनवलेले हे ज्यूस आहे. हे जवळपास 650 आजारांवर काम करतं. हे काय काम करतं, तर आपल्या शरीरातले ज्या पेशी आहेत, ज्या नादुरुस्त, ज्या म्हणतो ना आपण आजारी पेशी आहेत, त्या आजारी पेशींना हे दुरुस्त करायचं काम करतं. त्यामुळे शरीरातल्या ज्या काही व्याधी आहेत त्या व्याधी मुळातून नष्ट करण्याचं हे आयुर्वेदिक हे ज्यूस आहे. हे कुठल्या प्रकारचं औषध नाही आहे, फक्त आणि फक्त ज्यूसच आहे. आणि आजपर्यंत ह्याच्यामध्ये म्हणजे प्रत्येकाच्या गुडघेदुखी, कंबरदुखी, मणक्याचे विकार, कसलीही ॲलर्जी म्हणा, शुगर म्हणा, वजन कमी झालं ह्याने वजन वाढलं, ज्याचं वजन कमी आहे त्याचं वजनसुद्धा ह्याच्याने वाढतं. तर अशा बऱ्याच रोगांवर हे काम केलेलं आपल्याला अनुभव आहे. आणि हे जवळपास 6 वर्षापासून कंपनीचं काम चालू आहे. आता बऱ्याच लोकांना याचा फायदा झाला आहे. जवळपास 25 लाख लोकांनी याचा वापर केलेला आहे. धन्यवाद.
थोडा आयडी
रियांश अमृत ज्यूस.
तुम्ही थोडं माहिती द्या सर.
हे रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं रियांश अमृत ज्यूस. त्या ज्यूसमध्ये 42 प्रकारच्या ज्या दुर्लभ अशा वनस्पतीपासून बनवलेले हे ज्यूस आहे. हे जवळपास 650 आजारांवर काम करतं. हे काय काम करतं, तर आपल्या शरीरातले ज्या पेशी आहेत, ज्या नादुरुस्त, ज्या म्हणतो ना आपण आजारी पेशी आहेत, त्या आजारी पेशींना हे दुरुस्त करायचं काम करतं. त्यामुळे शरीरातल्या ज्या काही व्याधी आहेत त्या व्याधी मुळातून नष्ट करण्याचं हे आयुर्वेदिक हे ज्यूस आहे. हे कुठल्या प्रकारचं औषध नाही आहे, फक्त आणि फक्त ज्यूसच आहे. आणि आजपर्यंत ह्याच्यामध्ये म्हणजे प्रत्येकाच्या गुडघेदुखी, कंबरदुखी, मणक्याचे विकार, कसलीही ॲलर्जी म्हणा, शुगर म्हणा, वजन कमी झालं ह्याने वजन वाढलं, ज्याचं वजन कमी आहे त्याचं वजनसुद्धा ह्याच्याने वाढतं. तर अशा बऱ्याच रोगांवर हे काम केलेलं आपल्याला अनुभव आहे. आणि हे जवळपास 6 वर्षापासून कंपनीचं काम चालू आहे. आता बऱ्याच लोकांना याचा फायदा झाला आहे. जवळपास 25 लाख लोकांनी याचा वापर केलेला आहे. धन्यवाद.